आजच्या दहा ऑक्टोबर हुतात्मा दिवस आपल्या वाडा तालुक्याचा परंतु उल्लेख झाला की हे जवळजवळ संपूर्ण पालघर जिल्ह्याचा एक वाड्यामध्ये पक्ष कार्यालय एक प्रशस्त अशी वास्तू या ठिकाणी या दहा ऑक्टोबरच्या हुतात्मा दिनानिमित्त आपण या वास्तूचं आज उद्घाटन केलं त्या निमित्ताने के आपली निमित्ता ही जाहीर सभा या सभेला संबोधित करण्यासाठी आलेले आपले सर्वांचेच आणि आपल्या जिल्ह्याचेच पॉलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड अशोक ढवळे पॉलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड मरियम ढवळे ज्यांचं आताच आपण भाषण ऐकलं आपल्या या महाराष्ट्र राज्याचे पक्षाचे सचिव आणि केंद्रीय कमिटी सदस्य कॉम्रेड अजित नवले कॉम्रेड किरण गेला सर्वच आपल्या पक्षाचा जिल्हा राज्याचे सर्व नेतृत्व आणि उपस्थित सर्व आपण कॉम्रेस बंधू आणि बघितली कॉम्रेड जमिनीच्या लढ्यासाठी ज्यांनी लाल झेंडा खांद्यावर घेऊन त्या लोकांनी गुजरातच्या मध्ये जो तलवारा गाव भिलरच्या मध्ये या ठिकाणी ज्यांनी लाल झंडला खांद्यावर घेऊन या कॉम्रेड गोदावरी परळेकर सामराव परळेकर यांच्या बरोबर पर काम केलेलं ज्यांनी पहिली गोळी छातीवर घेतली त्या कोमरेड जेठा गांगड कॉम्रेड लक्ष्मीबीज कोमरेड बापू खरपळे यांनी हा लाल झेंडा घेऊन छातीवर गोळी घेतलेली आहे पुरवेकर कॉम्रेड शामराव पुरवेकर एकोणीसशे पंचेचाळीस पूर्वी सुद्धा आपल्या या जिल्ह्यामध्ये आपलं अस्तित्व होत परंतु गुलामगिरी वेटबिगाडी काय होती आपल्यातला माणूस हा जागा झाला नव्हता त्यावेळेस आणि एकोणीसशे पंचेचाळीस साली किसान सभेच्या नेतृत्वाखाली किसान सभेचा लाल झेंडा घेऊन सम्रा पुरळेकर गोदावरी परवळेकर यांनी आपल्या या भागातला आदिवासी असेल बिगर आदिवासी असेल वाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कुंभी समाज राहतो तो सुद्धा खांद्यावर लाल झेंडा घेऊन त्यांनी सुद्धा जमिनीचा लढा केलेला आहे डाडूच्या भागामध्ये जर आपण पाहिलं तर त्या भागामध्ये राहणारा त्या सुद्धा ठिकाणी कुंभी समाज आहे वाढवाड समाज आहे आज त्या भागामध्ये आम्ही फिरतो तेव्हा आम्हाला काही लोक सांगतात की आमच्या नरपेड गावामध्ये वाळव समाजाचे हे हे कार्यकर्ते होते ज्यांनी लाल झेंडा खांद्यावर घेतलेला होता हा फक्त लढा हा फक्त लढा आदिवासींचा नाही आहे परंतु पालघर जिल्हा हा आदिवासी बोल जिल्हा आहे मोठ्या संख्येने आदिवासी बांधव राहतो त्याच्यावर मोठा अन्याय होतो हे भांडवलदारी सरकार करत म्हणून लाल झेंडा हा सर्वांना न्याय देणार आहे कामगारांना शेतकऱ्यांना आदिवासी असेल दलित असेल हिंदू असेल मुस्लिम असेल सिख सर्वांसाठी हा लाल झेंडा खंजर घेऊन न्याय देतो आणि म्हणून मित्रांनो आपल्याला पालघर जिल्ह्यामध्ये जो जो शोषित वर्ग आहे जो मेहनत करणारा आहे जो शेतकरी आहे त्याला सर्वांना आपल्याला हा लाल झेंडा खाल आणायचा आहे की तुझा सुद्धा प्रश्न घेऊन आम्ही लढणार आहोत आज आपल्या समोर मुख्य कोणते प्रश्न आपल्याला भेसवणारे आहेत आपल्याला माहिती आहे वरखा जमीन आहे सिलिंगची जमीन आहे जमीनदारांची जमीन आपल्या कब्जामध्ये शासनाची जमीन आपल्या कब्जामध्ये आहे वनातली जमीन आपल्या कब्जामध्ये आहे कब्जामध्ये नाही या जमिनीच्या आम्ही घरामध्ये मालकच आहोत पण तुम्ही आम्हाला कब्जेदार ठरवलेला आहे हे आम्ही होऊ देणार नाही मित्र तुम्हाला या गोष्टी लक्षात आणून देतो आपल्यासाठी लढणारा कोणी नाही आज अनेक झेंडे या जिल्ह्यामध्ये येतात निवडणुकीच्या वेळेस येतील पैसे देतील पैशाच्या बळावर लाच कारण करणारे झेंडे तुमच्याकडे येतील परंतु तुमचे जे खरे प्रश्न आपले जे खरे प्रश्न आहेत त्याला कधी हात लावणार नाही आणि म्हणून तुम्हाला दोन तीन उदाहरण देतो आणि मी आवर्त घेतो एक गेल्या अनेक वर्षापासून आपण वनाची जमीन कसतो गेल्या सत्तर ऐंशी वर्ष शंभर वर्ष जमीन मग सात आहे काय झाला आपण एकोणीसशे पंचेचाळीस पासून दोन हजार सहा दोन हजार सहा ला जेव्हा संसदेमध्ये आपल्या एक्सट्रेस खासदार आले आणि आपल्या एक्सट्रेस खासदार आल्यानंतर त्यावेळेस सरकार पश्चिम बंगाल त्रिपुरा आणि केरळ या राज्यांमध्ये सरकार आणि तिकडून निवडून आलेले आपले खासदार एकसष्ट खासदार झाले जेव्हा काँग्रेस सरकारला पाठिंबा दिला तेव्हा काँग्रेस सरकारला सांगितलं की तुम्ही केला पाहिजे जर तुम्ही वनाचा कायदा केला नाही तर आम्ही तुम्हाला समर्थन देणार नाही किंवा सपोर्ट देणार नाही हा आपण करायला लावला त्याच्यानंतरच सात बार आपल्या नावाने झाला परंतु अजून जी जागा आपल्या कब्जामध्ये आहे तरतूद काय कोमेट किसरगुर सांगतील दहा एकर पर्यंत असेल ती नावावर करून दिली पाहिजे पण अजून दिली नाही आपल्याला किती दिली दोन गुंठे चार गुंठे काय नाही तुम्ही चार गुंठे दोन गुंठे दिली असेल पण हा लाल बवटा खांद्यावर घेऊन जी जागा आमच्या मध्ये आहे ती नावावर करून घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही हे या सभेमधून आपल्याला घ्यायचं आहे आज तळाखालची जागा घराची जागा तळाखालची जागा आज आपल्याकडे महसूल खात्याचे अधिकारी येत आहेत आपण फॉर्म भरतोय यांना का स्वप्न आपण होत एकीतून हे मिळवून घेतलेला आहे डॉक्टर अजित नव आता बोलून गेले ते नगर जिल्ह्यातले आहेत अकोला तालुक्यातले आहेत मागच्या सरकारमध्ये विखे पाटील राधाकृष्ण विखे पाटील हे महसूल मंत्री होते मी अनेक वेळेस त्याला सभागृहामध्ये प्रश्न विचारले मला म्हणाले अरे निको एवढे प्रश्न लोक विचारा तुझ्या मतदारसंघात येतो काय असेल तर आपण मिटवून घेऊ त्यांच्यावर आपण मोर्चा दिला दोन हजार तेवीस मध्ये आणि आपण पायी लॉंग मार्च दिला आणि पायी चालत जात असताना या मंत्र्यांना मंत्रालयातून विमानाने यावं लागल्या आपल्या मोर्चाला आपल्या मोर्चाची भेट घ्यायला आणि तेव्हा आपण मागणी केली होती की आमची अनेक लोक शहरात राहतात खेडत राहतात गावात राहतात अजूनही आमची जी घर आहेत ती कुठेतरी वलामध्ये आहेत कुठेतरी वरकर जागेमध्ये आहेत कोणाच्या तरी जागेमध्ये आहेत सरकारच्या जागेमध्ये आहेत ही ज्या घराची जागा आहे ती आम्हाला सात बारा करून दिली पाहिजे ही मागणी केली आणि म्हणून सरकारला हे करणं भाग पडलं आणि म्हणून आज आपल्याकडे घराच्या तळ्याखालच्या जमिनीची मोज व्हायला लागली जरी सतत असेल पण ही जी ताकद आहे या तातीच्या समोर सरकारला निर्णय घ्यावा लागतो आणि म्हणून ज्या काही आपल्या तालुक्याच्या जल्लपडे झाल्या त्याच्यामध्ये कोणत्या डोळे मी स्वतः किरण झाला लानी डोळा लडका कलांगा चंद्रकांत मी सर्वच पक्षाचे सचिव मंडळ सदस्य होतो आम्ही सांगितलेला प्रत्येक मध्ये पण आज इथे उल्लेख करतो की जी तीन एकर चार एकर माझ्या कब्जाची झाली आहे वनाची चार एकर सात आपल्या नवे करून घ्यायचं का नाही मला सांगा करून घ्यायचं आहे की नाही चार पाच एकर सात पार नवे करून घ्यायचं आहे की नाही घ्यायचा ना। आहे स्मार्ट मीटर आपल्या घरी लावला कि नाही स्मार्ट मीटर हे बघा स्मार्ट मीटर येत आपल्याकडे नाही ना लावायचा परंतु हे सरकार येऊन जबरदस्ती लावत आहे ह्याची झळ आपल्यालाच नाही सर्व ना। शहरातले ना। लोक आपल्याकडे येत शहरातल्या व्यापारी वर्ग आपल्याकडे येतोय म्हणतोय आमदार साहेब प्रश्न घेतला पाहिजे म्हटलं आमदार म्हणून मी विधानसभेत घेईन पण रस्त्यावरची लढाई मी आमदार लढू शकणार नाही माझा लाल बापटा आणि लाल बापटाचे माझे लाखो सुपारी जेव्हा रस्त्यावर उतरतील तर हा स्मार्ट मीटर बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही पंचवीस हजार बिल आम्ही भरू शकत नाही ज्या ठिकाणी आम्ही कामगार भाऊ काम करतो तिथे अठ्ठावीस हजार रुपये किमान वेतन आम्हाला दिलं पाहिजे हे सर्व प्रश्न घेऊन आज जी संख्या आहे आपण परंतु हे सर्व प्रश्न घेऊन सरकारच्या दारावर आपल्याला जायचं आहे तुम्ही आपण सर्व जण इतर आहोत हे मंचावर बसलेले नेते

हे नेतृत्व सर्व बसतील आणि निर्णय घेईल त्या दिवशी सर्वांनी आपल्याला ऊन वारा पाऊस आपल्याला काय माहित नाही आपण सर्व शेतकरी आहोत बरोबर ना सर्व नेते आपल्या उन्हात बसलेले आहेत म्हणून ऊन वारा पावसाची काय न करता आपले जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी ने जेव्हा नेतृत्व निर्णय घेईल आणि एक हाक देईल ती हाकेला दोन दिवसाच्या भाकरी घेऊन निघायची आपल्याला आहे की नाही तयार आहे की नाही आपले आहे दोन दिवसाच्या पाणी घेऊन निघायचं आणि पालघरच्या कलेक्टर कार्यालय पूर्ण तालुका जाम करून टाकायचा आमचे प्रश्न सोडवल्याशिवाय पालघरच्या कलेक्टर कार्यातून हजार अशा प्रकारची भूमिका घेऊन आपल्याला जायचं आहे पण मित्रांनो आपली सर्वांची जबाबदारी आहे नेतृत्व आहेच पण आलेला प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक महिला भगिनी प्रत्येकाची जबाबदारी आहे की याच्या तिप्पट संख्या उतरवावी लागेल आपल्याला झोप उडली पाहिजे या, या सरकारची झोप उडली पाहिजे अशा प्रकारची ताकद आपल्याला उतरवू लागेल नक्की आपले प्रश्न सुटतील आणि त्याचं तुम्हाला उदाहरण दिलं की एकदा का लालबाग्या रस्त्यावर उतरला मागण्या पूर्ण केल्याशिवाय कधी माघार घेत नाही हा आमचा इतिहास आहे हे सर्व आपल्याला कॉमेंट करायचं आहे म्हणून पुण्या तुम्हाला सर्वांना विनंती आहे की इथून गेल्यानंतर सर्व कॉम्रेसचे जे मार्गदर्शन होईल ते गावात पर्यात घेऊन जायचे आहे आणि ही तयारी करायची आहे की जेव्हा पक्षाची लाल झेंड्याची हाक येईल त्या दिवशी लाखोच्या संख्येने आपल्याला उतरायचं आहे एवढंच बोलून या प्रसिद्धी थांबतो धन्यवाद इनक्ला जिंदाबाद